अंमली पदार्थांच्या तस्करीला नुसतं उधाण आलं आहे. युवा पिढी व्यसनांच्या आहारी जाते. 4 जण एफडी ड्रग्ज पावडर घेऊन मुंबईवरून सेवाग्राम एक्सप्रेसने येत असल्याची माहिती मिळताच नागपूर शहरातील सामाजिक सुरक्षा विभागाच्या पथकाने गणेशपेठ पोलीस स्टेशन हद्दीत सापळा रचून आधी दोघांना एमडी पावडर देताना ताब्यात घेतलं. पोलिसांनी 10,70,000चा मेफेड्रोन एमडी पावडर जप्त केलाय. ड्रग्ज, मोबाईल, गाडी यासह 11,90,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. 4 आरोपींनाही ताब्यात घेतलाय. नागपूर शहरातील सामाजिक सुरक्षा विभागाच्या पथकाने गणेशपेठ पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या संत्रा मार्केट परिसरात छापा टाकून तब्बल 10,70,000 रुपये किमतीचा एमडी ड्रग्ज जप्त केला. या कारवाईत 4 आरोपींना ताब्यात घेऊन 20,000 रुपये किमतीचे 2 मोबाईल, 1 लाख रुपये किमतीची दुचाकी असा एकूण 11,90,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी एमडी ड्रग्ज पावडर घेऊन मुंबईवरून सेवाग्राम एक्सप्रेसने येत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून आधी दोघांना एमडी पावडर देताना ताब्यात घेतलं. या कारवाईत पथकाने शेख अशफाक उर्फ मस्तान व शेख सत्तार वय वर्ष 32, न्यू माडगेनगर पोलीस ठाणे हुडकेश्वर, दुसरा शेख अखिल शेख खलील वय 37 वर्ष, राहणार हसनबाग पोलीस ठाणे नंदनवन, तिसरा आमिर खान अयूब खान वय अंदाजे 30 वर्ष, राहणार आसनबाग छोटी मस्जिद गल्ली नंदनवन, चौथा अब्दुल समीर अब्दुल सकूर वय 38 वर्ष, राहणार बंगाली पंजाब लेंडी तलाव पाचपावली या चौघांना ताब्यात घेतलंय. तर फुरकान उर्फ फुगी वय वर्ष 25, राहणार कुर्ला मुंबई हा पसार झालाय. चौघांविरुद्ध गणेशपेठ पोलीस स्टेशन येथे कलम 8 क, 22 क, 29 NDPS act अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे.